माजी केंद्रीय मंत्री prafull Patel यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा jiretop नरेंद्र मोदींना घातल्यानं समस्त महाराष्ट्रात शिवप्रेमींमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अवमान असल्यानं चाळीसगाव येथील नागरिकांच्या भावना दुखावल्यात. त्यामुळे चाळीसगावातील तहसील कार्यालयासमोर शिवप्रेमी संघटनेच्या वतीनं prafull Patel यांच्या प्रतिकात्मक प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून nishedh करण्यात आलाय. शिवरायांचा jiretop म्हणजे तमाम मराठी मुलखांची अस्मिता आहे. त्या जिरेटोपाशी मराठी माणसाचं नातं वेगळं आहे. मराठी माणूस शिवरायांच्या जिरेटोपाला सन्मान देतो. प्रफुल्ल पटेलांनी Modi यांच्याकडून शाबासकी मिळावी म्हणून शिवरायांच्या जिरेटोपाचा वापर केला. त्यांनी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी मराठी अस्मिता पायदळी तुडवली आहे. नरेंद्र मोदींची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करण्याचा मूर्खपणा प्रफुल्ल पटेलांनी केला आहे. त्यामुळे चाळीसगाव संतप्त शिवप्रेमींनी आंदोलनाद्वारे संताप व्यक्त केला. या निषेधार्थ आंदोलनात लक्ष्मण शिरसाट, गणेश पवार, प्रदीप देशमुख, चंद्रकांत ठाकरे, प्रदीप मराठे, खुशाल पाटील, मुकुंद पवार, PN Patil, Dnyaneshwar Sonar, Bharat Navale, Pravin Patil, Sudhir Patil, Deepak Deshmukh, Kiran Pawar, Dilip Birajdar, Jitendra Patil, Rajendra Patil, Dnyaneshwar Kolhe, Pradeep Patil, Sunil Chavan, Avinash Kakade, Mangesh Sable, Shivaji Gawali, Manoj Bhosale, Mahendra Patil, Gopal Patil, Vijay Deshmukh, Manohar Suryavanshi, Abasaheb Sonawane, Laxman Bankar, Anna Dhumal आदी सहभागी झाले होते. Tejwarta news network, Jalgaon.
राज्यात लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान माजी केंद्रीय मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे नेते prafull Patel यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा jiretop पंतप्रधान नरेंद्र Modi यांना परिधान केला. एका अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अवमानच या prafull Patel यांनी केला आहे. म्हणून आज चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने prafull Patel यांना जोडे मारून आंदोलन करण्यात आलं आहे. यापुढे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान मराठा समाज व शिवशंभूप्रेमी कदापि सहन करणार नाही, असा इशारा यावेळी देतो.
prafull Patel नावाच्या बावळट माणसाने, विकृत माणसाने जो प्रकार केला आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांसोबत तुलना करण्याचं काम, मी तर म्हणतो की या जगामध्ये छत्रपती शिवरायांसोबत कुणाचीही तुलना होऊ शकत नाही. जोपर्यंत हे विश्व आहे, सूर्यचंद्र तारे आहेत, तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांसोबत कुणाचीही तुलना होऊ शकत नाही. आणि या मूर्ख प्रफुल्ल पटेलने नरेंद्र मोदींची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांसोबत करण्याचा प्रयत्न केला आहे. अशा या गाढव माणसाचा आम्ही चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने तीव्र शब्दात धिक्कार करतो आणि या ठिकाणी सर्व शिवप्रेमी बांधव जमलेले आहेत, सर्वांनी मिळून या ठिकाणी या मूर्ख प्रफुल्ल पटेलला जोडे मारो आंदोलन केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळात जो जो कुणी अशा पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांसोबत कुणाचीही तुलना करेल त्याची आम्ही गय करणार नाही, त्याचा अशाच पद्धतीने nishedh करू आणि वेळ प्रसंगी प्रत्यक्षात सुद्धा यांचे थोबाडं फोडल्याशिवाय मराठा समाज राहणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.